नमस्कार, मी shilpa shahir. विदर्भातील नऊ तरुणी तरुण यांची कला जपण्यासाठी मौर्यन डान्स अकॅडमी आणि जागृती फाउंडेशनतर्फे विदर्भस्तरीय डान्स कॉम्पिटिशन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही स्पर्धा 7 ऑगस्ट 2025 रोजी सुरेश भट सभागृह, रेशीमबाग ग्राउंड, नागपूर येथे 4 वाजता संपन्न होणार आहे. तर या स्पर्धेचे नोंदणी सुरू झाली आहे. ज्यांनाही या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी लवकर लवकर रजिस्ट्रेशन करावे. तुम्ही रजिस्ट्रेशन ऑनलाईन करू शकता या माझ्या ऑफिसमध्ये येऊन करू शकता. या स्पर्धेमध्ये आम्ही विविध गट केलेले आहे. या स्पर्धेत आम्ही ट्रॉफी, कॅश प्राईज, दोन कॉन्सलेशन प्राईज आणि भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकांना सर्टिफिकेट देणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा shilpa shahir, 8237661670. तसेच लकी ड्रॉ विनर्स आणि विविध प्राईज, सरप्राईज प्राईज आम्ही ठेवले आहे. तर मग बघताय काय? आताच फोन उचला आणि या स्पर्धेमध्ये भाग घ्या. धन्यवाद.